ग्लोबल व्हिजेलमध्ये गुरुजनांचा सन्मान. कैलासवासी चनशेट्टी गुरुजी प्रतिष्ठान संचलित महात्मा गांधी ग्लोबल व्हिजेल यांच्या वतीने चनशेट्टी गुरुजी यांच्या 26व्या स्मृतिदिनानिमित्त दिनांक 2 जानेवारी रोजी महाराष्ट्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुरुजींचा सन्मान सोहळा नुकताच पार पाडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त मुख्याध्यापक महादेव नरे गुरुजी होते. प्रमुख पाहुणे म्हणून प्रतिष्ठानच्या सचिवा संगीता शहा, शैक्षणिक सल्लागार प्राध्यापक अनिकेत चनशेट्टी, सोमशंकर राजमाने बिराजदार, सूर्यकांत आगलावे, इंदुमती भोरे, सुजाता बादोले, शिवशंकर बिराजदार, किशोरी शहा, अमित वडवेराव यांची उपस्थिती होती. या प्रसंगी M B. Shaikh, K. M. जमादार, प्राचार्य राजेंद्र सिंह लोखंडे, प्राध्यापक अजित कुमार फडकुले, परमेश्वर आरबळे, संगमेश्वर जळकोटे या गुरुजनांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी प्राचार्य M. B. Shaikh, प्राचार्य परमेश्वर आरबळे, अजित कुमार फडकुले, जमादार यांनी आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष, जवाहर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर उमाकांत चनशेट्टी यांनी केले, तर सूत्रसंचालन मयुरी मोहिते, अथर्व पंचधारे यांनी केले, तर आभार प्राचार्य विनील जांभळे यांनी मानले. यासाठी प्राचार्या आसमा नदाफ, अधीक्षक मल्लीनाथ जळकोटे, आप्पासाहेब घुगले, शिवानंद कोळी, इंदुमती सुतार, माया व्हरटे, अविनाश राठोड यांच्यासह महात्मा गांधी ग्लोबल विजेल येथील कर्मचारी, प्रतिष्ठानचे पदाधिकारी यांनी पुढाकार घेतला.